लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डायबिटीस म्हणजेच मधुमेह. देशातच नव्हे तर संपूर्ण जगात डायबिटीसचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. एक काळ असा होता की ठराविक वयानंतरच मधुमेहाचे निदान व्हायचे, मात्र आता कुठल्याही वयात मधुमेहाचे रुग्ण आढळताना दिसत आहे. अनुवंशिकता, खानपानातील बदल, चुकीची जीवनशैली, व्यायामाचा अभाव, लठ्ठपणा, फास्ट फूडचे वाढते प्रमाण हे काही डायबिटीस होण्यामागची प्रमुख कारणे आहे. या आजाराकडे जर वेळीच लक्ष दिलं नाही तर भविष्यात तुम्हाला रोज गोळी किंवा इन्सुलिन घेण्याची गरज भासेल. त्यामुळे आधीच काही लक्षणे जाणवत असल्यास लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि उपचार घेणं हे आवश्यक आहे. मधुमेहामुळे तुमच्या शरीरात इतर आजारसुद्धा वाढू शकतात किंवा ते बरे होण्यास अनेक वर्षांचा अवधी देखील लागू शकतो. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये मधुमेह म्हणजे काय, त्याची लक्षणे आणि त्यावर उपचार याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात शिव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डायबिटीस तज्ज्ञ डॉक्टर गिरीश बोरकर यांच्याकडून.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Girish Borkar, M D medicine, fellowship in diabetologist आणि fellowship in critical care medicine. मधुमेह आज हा आपला विषय आहे. मधुमेह, डायबिटीज हा फार कॉमन शब्द झालेला आहे. आधी कवचित असा दिसणारा आजार घरोघरी दिसत आहे. त्यामुळे आज आपला संवाद साधायचं कारण हेच आहे की लोकांच्या मनात असलेले प्रश्न, गैरसमज किंवा कुतूहल मधुमेहाबद्दल आपण दूर करावेत. चला तर बघूयात डायबिटीज काय असतं. डायबिटीज सर्वांना माहिती आहे की आपल्या रक्तात शुगर असते, शुगर साखर असते. मग ती साखर जेव्हा प्रमाणाच्या बाहेर होते तेव्हा आपण त्याला डायबिटीज किंवा मधुमेह असा आजार झालेला निदान करतो. तर ती साखर किती हवी? सकाळी उपाशी पोटी जेव्हा आपण आपली साखरेची तपासणी करतो तेव्हा जर ती एकशे सव्वीस पेक्षा जास्त असेल किंवा जेवल्यानंतर दोन तासानंतर जी आपण तपासणी करतो रक्ताची त्याच्यामध्ये दोनशेच्या वरती असेल तर आपण मधुमेह हा आपला निदान होतं. तर याची काय कारणे आहेत? याच्यामध्ये दोन मुख्य कारणे आहेत. सर्वात प्रथम म्हणजे बैठे जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव. आजकालच्या लाईफस्टाईलनुसार, कामानुसार शारीरिक कष्ट असणारे काम फार कमी झालेले आहे. सर्व बैसून डेस्क जॉब ज्याला आपण म्हणतो ते करत आहे व त्या, त्या व्यतिरिक्त आपण व्यायामही टाळतो, चालायलाही फार कमी वेळा जातो. तर हे कारणामुळे आजकाल मधुमेह फार कमी वयात दिसत आहे. दुसरं कारण आहे अनुवांशिकता. याचा अर्थ की जर घरात आई किंवा वडिलांना किंवा या दोघा दोघांना देखील डायबिटीस असेल तर मुलांना होण्याचा प्रमाण फार जास्त आहे किंवा लवकर वयात होण्याचं प्रमाण जास्त आहे. तर आता पाहूयात की मधुमेहाची काय लक्षणे असतात पेशंटमध्ये. खूप जास्त भूक लागणे, जास्त जेवण करून देखील वजन न वाढणे किंवा वजन कमी होणे, वारंवार लघवीला लागणे, रात्र लघवीसाठी उठावे लागणे, लघवीच्या ठिकाणी जळजळ होणे, अशक्तपणा वाटणे, हे सर्व कारण असेल तर आपल्याला डायबिटीज असण्याची शक्यता आहे. तर हे जर कारण असेल तर जवळच्या क्लिनिकला किंवा डायबेटॉलॉजिस्टला नक्की जाऊन भेट देणे. माझा क्लिनिक सातपूरला आहे, त्याचा नंबर तुम्हाला खाली डिस्प्लेवर दिसत आहे. तर हे सर्व लक्षणं असतील तर पुढे काय करावे? तर त्यासाठी सर्वात पहिलं रक्ताची तपासणीपासून सुरू होतात. तर ते जसं मी आधी सांगितलं, जेवणाच्या आधीची आणि जेवणानंतरची तपासणी अनिवार्य आहे. त्यानंतर H B A one C नावाचा एक प्रकाराचा तपासणी असते, ती करण्याची गरज आहे. मग अंगात चरबी किती आहे त्याला आपण कोलेस्ट्रॉल असं म्हणतो, तर लिपिड प्रोफाईल त्यासाठी गरजेचं आहे. मग डायबिटीजमुळे किडनीवर किंवा लिव्हरवर परिणाम होऊ शकतो, त्यासाठी आपल्याला लिव्हर फंक्शन टेस्ट आणि किडनी फंक्शन टेस्ट या तपासण्या गरजेच्या आहेत. तपासण्यानंतर जर आपल्याला डायबिटीज हा आजार आढळून आला तर मग पुढे काय करावे? सर्वात प्रथम घाबरून जाऊ नये, डॉक्टरांशी संवाद साधावा. त्याने दिलेले लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे नियमितप्रमाणे चालणे किंवा व्यायाम करणे, खानपानमध्ये जे बदल सांगतील, कार्बोहायड्रेट्स कमी करणे, जेवणामधले फायबर्स वाढवणे, हे सर्व नियमितपणे पाळावे. त्या त्या वैयक्तिक जर गोळ्यांची किंवा इन्सुलिनची गरज पडली तर तुमचे डॉक्टर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे आपण आपल्या हेल्दी लाईफस्टाईल व गोळ्या घेतल्या तर डायबिटीजमुळे होणारे दुष्परिणाम होत नाहीत. तर अशा प्रकारे आपण मधुमेहाची माहिती जाणून घेतलेली आहे. कोणाच्या मनात काही शंका किंवा प्रश्न किंवा कोणी डायबिटिकचे पेशंट असतील तर खालील दिल्यावर पत्त्यावर येऊन जरूर भेट देणे. सातपूर फिजिशियन्स क्लिनिक त्या, त्यामध्ये मी अवेलेबल आहे व खालील दिलेल्या नंबरवरतीही संवाद साधला तर तुमचे गैरसमज किंवा प्रश्न दूर होतील.
तर मधुमेहाविषयी कुठलेही प्राथमिक लक्षणं जाणवल्यास निष्काळजीपणा न दाखवता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे आवाहन देखील यावेळी डॉक्टर गिरीश बोरकर यांनी केलेले आहे. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.